आणि हे बघू शकता, हे त्यांनी टी शर्ट आणलेले 1, 2, 3, 4, 5, आता घातलेला दाखवलं 6 आणि अजून एक काल घातलेला 7, असे 7 टी शर्ट आणलेले आहेत त्यांनी. तर हा दिलेला आहे मी ॲनिव्हर्सरीचा गिफ्ट.
पाहिजे काय?
हा, ती प्लेट आहे.
बघू,
हे ठेवा आणि ती दे.
फ्राय करून झालेले आहेत आमचे.
नाही, दोन्ही नाही.
आणि ते सेम <laughs> बोलत नाही.
मी ना
तुला डब्याला काय पाहिजे? डब्याला दिले ते संपवायचं हा, भेंड्याची भाजी आणि चपाती.
घर बोलते बोलना बोलत
मी काय बोलते, डब्याला खिशात बघ कसा घातलाय. हं? काय बायको काय देत नाही बिचारे, स्वतः येऊन स्वतः बनवतात. हा काय हो?
असं नाही, मला छंद आहे चांगलं.
तर किती महिन्यातनं फॅन साफ झालेला आहे आणि किती मस्त बघा हवा. वा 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 वा. असं माणसाला बोलायला लागतं, साफ करा, साफ करा, साफ करा. आता किती छान हवा येते बघा ना, इकडं पण हवा येत आहे. हा, त्या घाणीमुळं हवाच नव्हती येत. एवढा मस्का मारायला लागतो जरा, काहीतरी असं बोलायला लागतं की मग साफ करतात.
इकडे दे ना. नाटक करते, नाटक करते.
<laughs> नाटक चाललंय, नाटक. नौटंकी नाही, दसटंकी. बघा ना किती छान हवा येते. हा, नुसतंच फुकट सुट्ट्या घेतात. आता मस्त कडक ऊन पडले बाहेर आणि सुट्टी घेतले.
रात्रभर पाऊस पडलाय, चिवणी चढली असेल, जाऊन बघायला लागेल.
नुसते चिवणी चिवणी काय खाताय, मला तर अजिबात नाही आवडत.
हवा येते रे, म्हणून तुला बोलतो मी नेहमी पंखा साफ केला पाहिजे महिन्यातून एकदा तरी.
हा हो ना,
धूळ जमते ना त्यात.
महिन्यातून एकदा. यांना एक काम सांगितलं ना का तो वर्षभर होणार नाही. चला आता गौरांशला टिफिनला सुद्धा झालेलं आहे. भेंड्याची भाजी, चपात्या झालेल्या आहे. आणि इकडं आता मी मेथीची भाजी टाकते सगळ्यांसाठी. थोडीशी आहे ती एक जोडी. वाजले ते म्हणजे 10. आणि त्याच्यानंतर तयारी सगळं करायचं आहे. 10, 10:30, 10:45, 11पर्यंत झालं तरी बस आहे माझं सगळं. अजून 2-3 कामं बाकी आहेत. कपडे, माझी तयारी, गौरांची आंघोळ झालेली आहे. आणि काय राहिले, लादी पुसायची राहिले मेन म्हणजे. आता भाजी टाकते आणि लादी पुसून घेते. अवतार इग्नोर करा, एवढं गरम होतं आहे ना, त्याच्यामुळं मग मॅक्सेस घातले.
हा दादा,
डायरेक्ट जाताना तयारी करणार.
घरीच आहे.
तर चला भाजी टाकून घेते पटकन.
कुठे येऊ? गाडीवर आला तिकडे?
आला आला आला, फोन काही सुटत नाही आमचा.
हा, केलता मी गणेशला फोन.
चालला होता बकरा आणायला.
एक डोळ्याने कशी बघता तिकडं. चला, मेथीची भाजी इकडं होते, 2 मिनिटात बंद करेल. लादी सुद्धा पुसून झालेले. आता कपडे. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत. तर चला, दिवसाला सुरुवात झालेली आहे. आता चालले गौरांशला स्कूलला घेऊन. वाजले ते म्हणजे 11:15 आणि आता निघायला लागेल. रात्रीचं बघितलं, छान असं पाऊस पडत होता, आता पण थोडासा आलेला.
आणखी सँडल.
आता घाल ओली काय बाहेर कुठं आहे.
मम्मा सँडल ओली
तर आता चाललोत, ऊन कडक ऊन पडलंय, त्याच्यामुळं खूप भयंकर गरम. आता छत्री घेऊन जायला लागेल, जास्त आता बोलायला भेटणार नाही. तर आता निघतो. चल चल बाहेर, सँडल घाल, चल. सिद्धीची मम्मी आली असेल, चल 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 चल.
नाही रे.
चला, सगळी कामं उरकलेली आहेत. बोलत नाही.
मला नाही, मी ना घर
तुला डब्याला काय पाहिजे? डब्याला दिले ते संपवायचं. भेंड्याची भाजी आणि चपाती.
बोलते बोय ना बोलत
मी काय बोलते, डब्याला खिशात बघ कसा घातलाय. हं? काय शोधतंय खिशामध्ये?
कादर होते.
पण तुला मी डब्याला भेंड्याची, तुला भेंड्याची भाजी आणि चपाती दिली ती संपवायची.
खजाना. मम्मा
हा हा हा,
मम्मा मम्मा सुपली तो तिकल ना, सुपली तिकल ना, काय करतात सुपली तिकल माहिती आहे का?
काय?
सुपली तिकल.
हा, पण तुला काय पाहिजे उद्या? काय पाहिजे बोलला तू डब्याला?
मला पाहिजे भात आणि भेंड्याची भाजी.
हा, भात आणि भेंड्याची भाजी. भेंड्याची भाजीच पाहिजे त्याला. आज पण भेंड्याची भाजी आणि चपाती दिले, पण तो भात द्यायचा ना. वरण भात नाही ना उद्या?
नको, चुक्का भात,
चुक्का भात आणि
भेंडी.
भेंडी. भेंड्याची बाग लावायला लागेल आपल्याला सोनू, भेंड्याची बाग लावायला लागेल.
आ
याच्या पप्पाला पण भेंडी आवडते, याला पण भेंडीच आवडते, खातो पण तो. म्हणून मी आज त्याला भेंड्याची भाजी आणि चपाती दिली.
मम्मा मम्मा मम्मा
हा हा, बोल.
नाहीतर फार्म हाऊसला झाड झाड लावायचं.
हा, फार्म हाऊसला झाड लावून आणायला कधी जायची भेंडी?
फार्म हाऊसला झाडावर कधी जायची माहिती दुपारी ना.
हा हा, तो बघ काका, तो बघ, तो तिकडं दिसला का? काका गेला. चला शाळेत सोडून येते याला पटकन.
कुठे गेला? प्लेट नको, असंच खातो मी.
काय पाहिजे तुला?
मला पाहिजे लाडू, एक लाडू आणि एक छवी.
मी आता आले बस क्लासवरून. हा,
दोन लाडू आणि एक छवी.
आता एक लाडू आणि एक छवई. छवई आहे का ते? एकच देणार लाडू, दोन नाही.
एक लाडू दे मला.
एक पॉकेट तर याने संपलं, त्यालाच आणलाय समजा. अजून आणायला लागतील मग रोज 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 रोज.
मी पहिले लाडू खाणार मग शेवई खाणार.
शेवई बोलते, नरम पडायला लागले. आता मस्त चहा ठेवते. 4:45 वाजलेत. इकडं आज आमचा बेत आहे momoj, व्हेज momoj बनवण्याचा. इकडं तयारी झाली. जरा थोड्या वेळानंतर बनवतो, कसे शेप येतील तसे. किती होतात होतील. चला, पाहून समजेल कसं होतात.
पाणी सुटले.
गुलाबी नाही भेटलं ना.
माझा एक बनवून झालाय आणि ही झाली आमची करंजी. करंजी बनवतो ना ते असे, ती खायचंच आहे म्हणून कसं पण हे ठेवायचं कशात, प्लेटमध्ये.
हाय. हे काय प्लेट मध्ये आणलं.
एक झाले. काय आहे शनू हे?
momoj.
हा,
मानीची कंटाळा किती किती या.
चटणी, चटणी सोबत खाल्लं ना भारी लागतात. पण ही लोक फ्राय करणार आहेत.
सुपारीला सुपारीला मला
आता पटापट बनवून घेते शनू.
अयो.
आता आमचे एवढे झालेले आहेत
पराठे.
मस्त. पराठे नाही येडी, momoj आहेत ते, momoj, व्हेज momoj आहे.
पराठा है.
ठेव आता, काका तळणार आहे.
व्हेज मोमोज. व्हेज momoj नाही आहे.
स्टीम केलेले अजून छान लागतात.
याय.
दाखव ना जरा, मी भरते ते.
ए ए.
गौरांश धर, सोनू धर, पकड ना आता.
माझे हात घाण झाले.
असू दे, याला लाव.
थांब जरा. मी मम्मी माझे हात.
अरे.
तू येईपर्यंत माझं होईल असं.
अरे काय, माझ्या उरावर बसून गेला रे.
अरे मी
आला का? उचलतो.
माझे हात वरले हात बघ.
कॅमेरामॅन गौरांश.
तिथं कुस तेव्हा आईची बॅगची
गौरांश दाखवेपर्यंत.
आईच्या मॅचीला तो काम कर. तू छोटी होती तेव्हा
मधलं तर लालवाला जाऊ.
हा हा, आता कॅमेऱ्यावर ना हात काढ ना.
लालवाला तापला नाही.
दिसतंय का मम्मा?
हा.
हा हा, तिकडं काकानी तेल ठेवलं होतं, दाखव जा. काकाला विचार तेल ठेवलं का?
आई आई
मम्मा
आई, मला कुचून पण बनवला.
मामा बारीक तरी.
हे त्याच्यातलं पाणी सगळं काढलं ना? हो.
काकाला दाखव,
मम्मा आज
तू टेन्शन नको घेऊ, तू फक्त नीट फ्राय कर, करपवू नकोस.
काकाला दाखव. आणि इकडं तळायला एक माणूस आहे आमचा. बघू दे, टाकले
हम्म.
करंजा दिसतात ना.
हम्म. काय नाही, करंजा थोडी दिसतात त्या.
लगेच कडक होता ना.
जरा चांगले फ्राय होते मग तळलेले असेच होतात, म्हणून स्टीमवाले छान लागतात, म्हणजे होतात छान, पण टाइम लागतो स्टीमवाल्यांना.
म्हणून टाइम लागतो आणि बरोबर नाही लागत.
टॅटू टॅटू
ए बदाले प्लेट नको घेऊ.
पाहिजे काय?
हा, ती प्लेट आहे.
बघू
हे ठेवा आणि ती दे.
फ्राय करून झालेले आहेत आमचे.
नाही, दोन्ही नाही.
आणि ते सेम
ह्याच्यात काढ, ह्याच्यात काढ, ह्याच्यात काढ. तसे नको काढू.
सेम करंजा दिसतात. तळल्यात तर करंजाच दिसत ना.
धर रे.
दुसरे गेलेत आता, फक्त 2-3 राहिलेत. अरे थोडी हे बघू,
गरम आहे, गरम आहे.
चटणी त्याच्यामध्ये.
चटणी इकडं दे, इकडं इकडं.
हे चटणी दे, चटणी इकडं आणा, इकडं आणा.
तो टेबल नीट कर.
टेबल सरळ कर ना.
ही टाका ही त्याला मोमो ये पाहिजे तुला.
दोन्ही पण देते. थोडं थोडी दे दोन्ही पण.
ही दोन्ही पण देते. ही कसली चटणी आहे?
ये याच्यात टाकायला पाहिजे होतं मला असं वाटतंय, मिक्स करायला छान लागलं असतं याच्यात याच्यात.
मेयोनीज, मेयोनीज नाही, मेयोनीज ती लोक आहे ना असं देतात सेपरेट, पण ह्याच्यात काहीतरी पाहिजे आज.
बस बस, जराशी चटणी घे पहिला. कशा झालंय सांग हा.
छान झाले खूप.
अरे खा तरी, खायच्या अगोदरच छान झालंय खूप.
अजून काय काय
आता खा, थंड झालं ते खा. सावकाश सावकाश, ती भाजी येऊ दे, भाजी आली पाहिजे सोनू त्याच्यात.
घे गाई. कसं झालंय?
पीठच खाल्लंय त्यांनी चटणीसोबत वरचं, तर ते पूर्ण डुबव ना असं याच्यात.
अरे रे रे,
आणि खा, चावा घे.
किती होतील अजून? होतील एवढ्या पिठाला? हा.
2-3 होते नाही. कसं आहे सोनू, छान आहे का नाही?
आंबा उघडून गेला.
खाऊन बघू दे ग. खा खा,
छान आहे, खूप छान आहे.
छान आहे, खूप छान आहे, खा.
गोड आहे ते,
अरे
गोड आहे खूप. तिखट होतं ना.
गोड आहे. चटणी घे ना मग, तिखट लागते.
चटणी घेतली ना तरी पण गोड लागले.
अरे वा वा, गोड लागतात.
यांनी बघा डझनभर प्लेटी आणल्या.
तर अशा पद्धतीने झालेले आहेत momoj. आणि हे पीठ थोडंसं मला वाटतं जास्त राहिलंय, आता बघू दे
हे झालं
नाही, मी माझं आहे,
टेस्ट कर. झाले झाले,
होय, त्याच्यात काढून ठेव.
माझं होतं.
हे बघ कुठं ठेवतस.
तिथंच ठेवा, जरा झाकण द्या, बघू दे.
मम्मा दुधला पण गेला, मम्मा दुधला पण गेला मला.
हा
बाबूनी दाढ मारले.
मला
अजून एक घेतला, गौरांशला खूप आवडले.
हो.
हे आवडलं ना मला खूप, एवढं आवडलं.
साई हाय का तुला?
मम्मा मी गरम खातो.
तिकडं आहेत. मी तर दोन दोनच आणलेत आपल्या चटणी सोबत भारी.
बाबा आता
मग तेच बोलली मी.
आता मेंदूवड्यातली मिरची असते ना, ती पण खातो मी.
खावा खावा, बरोबर कमी करा.
मी ना तोडलेली मिरची ना खातो,
नाही ना,
दोन्ही होते मायो दे आणि चटणी.
एवढी मिरची ना नाही खात. आता मी तोडलेली नाही मिरची खातो.
चौथी प्लेट आहे.
नाही तर जायचंच चल. हे
द्या चटणी.
बोलली ना मी शेजवान चटणी लागल.
हे भाऊ बोलले आणि ताई, तर ताईंनी भाजी बनवली असं ते आणि पीठ मळला. मी फक्त बनवलं आणि भाऊंनी तळले. असं तिघांनी मिळून momoj बनवलेले आहेत. अरे ही टाकली नाही पुरी. एक थोडंसं पीठ राहिलं तर हे टाकायचं विसरले, पण छान झालेत. गौराजने तर किती खाल्ले, 3 का 4 खाल्ले ना. यांच्यासाठी सुद्धा 2 काढून ठेवलेत. कसे लागले तुम्हाला?
यम्मी.
मस्त ना? शनू कसा लागला?
खूप यमी लागलं, खूप यमी लागलं, खूप.
खूप खूप खूप. आता मला डब्याला बनवायला लागेल असलं काहीतरी, है ना?
ते म्हणा मी ना ये ना पटापट
पण याचा एक लय झंझटमारी आहे, झंझटमारी आहे.
हा कशाला
अर्धा तास पीठ ठेवायला लागतो.
चालतं ते पीठ, पिठाचं काही नाही तरी असं पण चपातीला पीठ ठेवतोय पट मळून मी. ठीक आहे. मला जेवण वगैरे झालं, भांडी झाली, आंघोळ झाली आणि आता केसांना मस्त तेल लावते.
बाबू
उद्या केस धुवायची आहेत, तर आता मी तेल लावून घेणार आहे आणि रात्री मग तेल लावलं का छान झोप येते.
बाबू
गौरांची सुद्धा झाली आंघोळ, आता तो खेळायला बसलाय
बाबू कमल किती
उघडाच. काय बनवायला घेतलंय?
तुला लय आवडलं होतं ना त्या दिवशी.
सुरण आणलं?
हा आणणार ना.
काय गरज आहे आता, वाजले किती?
अरे रात्री माझी खाली वेळ आहे.
हे काळा काळा तोंड दिसते.
आता मी काले आहे, नवरा तुझा काला तर काला नाही तर गोर, तुझ्यापेक्षा तरी गोराच आहे हो.
काय रे, किती मन लावून बिचारे करतात.
अच्छा, वाह.
बायको काय देत नाही, बिचारे स्वतः येऊन स्वतः बनवतात. हा काय हो?
असं नाही, मला छंद आहे चांगलं चांगलं बनवायचं आणि खायचं.
छंद छंद ने मंद.
मला आहे छंद, मला आहे छंद.
हा.
आणि बायको भेटली. समजला तुम्ही मतिमंद. त्यांना बोला.
पण मी तर
हुशार आहे, हुशार हुशार.
हुशार नाही, मी लक्की आहे थोडी की मला असा सगळं सगळं बनवणारा नवरा म्हटलं का मी दिवसभर मॅक्सी घातले.
मॅक्सीवाली ब्लॉगर.
इकडं हे सगळं असून डाळ माळ.
बाहेर जातो सफारी सुरू झालो का?
अरे बाबा, इकडं बघा, इकडं बघितलं का?
काय काय काय
डाळीच्या टोपात काय आहे? हा, इकडं बघा ना,
काय?
डाळ होती आणि डाळीच्या टोपात काय आहे बघा. डाळीतली राहिलेली बटाटी आणि ते पण झाकण देऊन ठेवली. हे आमच्या घरातच होऊ शकतंय. एवढंसं दूध असला ना तरी, नाहीतर रिकामा टोप पण फ्रीजमध्ये आणि झाकण दिलेलं असतंय.
म्हणून तर मी बोललो मला आहे छंद.
मी नाही, मी ठेवत नाही, आई ठेवतात.
ये माझ्या आईला बोलू मार खाते.
आईच ठेवतात, मी ठेवत नाही असं. हे पण आता कोणी ठेवलंय काय माहिती. डाळीच्या टोपात नुसती बटाटी. त्यांना माहिती आहे हे नुसते बटाटे करतात म्हणून त्यांना ठेवली बटाटे. आणि हा टी शर्ट आहे,
आमच्या घरचे गरीब आहेत ना, माशी मस्करी करते.
आणि हा टी शर्ट आणि अजून किती घेतलेत काय माहिती, पिशवी भरून आणलेत त्यांनी. हे मी त्यांना अॅनिव्हर्सरी गिफ्ट दिले आणि मला समजलं कुठं आहे पिशवी.
कुठे पिशवी? थांब एक.
आणि हा मी दिलेला आहे अॅनिव्हर्सरी गिफ्ट यांना. तुम्ही कधी देताय मला सांगा.
अॅनिव्हर्सरी होती तरी होऊन दे माझी. तुझी झाली अॅनिव्हर्सरी, तुम्ही दिला, माझी होऊन दे.
परत लगीन करताय का अॅनिव्हर्सरी करायला तुमचा? हम्म?
15 मिनिटाशी घोटलं तर असेल काय ग मनाली?
नाही नाही, मी नाही राहत बाबा.
हं?
आता वाजले सांगू का 9:45.
फक्त एक छोटंसं काम कर माझ्यासाठी मनाली.
नो नो, आता वाजलेत 9:45 आणि आता ये भजी बनवायला लागले.
हे बघ, ही कढई धुवून ठेव, मी आलो.
काय बोलायचं तरी काय. आ जाऊ दे. तर चला आजचा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि अशीच आमची मस्ती वगैरे चालू असते. तर आता मी तुम्हाला थोडेसे जे आणलेत त्यांनी त्याच्यातलं थोडंसं कलेक्शन दाखवते. टी शर्टचं काय काय आणलं त्यांनी, काल एक घातलेला, तर आता पुढचे दाखवते. चला. आणि हे बघू शकता, हे त्यांनी टी शर्ट आणलेले 1 2 3 4 5, आता घातलेला दाखवलं 6 आणि अजून एक काल घातलेला 7, असे 7 टी शर्ट आणलेले आहेत त्यांनी. तर हा दिलेला आहे मी ॲनिव्हर्सरीचा गिफ्ट, पैसे दिलेले त्यांचे त्यांनी जाऊन आणले. कलर पण वेगवेगळे आणलेत आणि छान वाटतात कलर. पिस्ता कलर तर एकदम भारी वाटतोय. तर असं आहे. चला बाय बाय.